नगर येथील पत्रकार आणि प्रेस फोटोग्राफर महेश कांबळे यांना world constitution and parliament association अर्थात जागतिक संविधान आणि संसद संघाच्या वतीनं पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम केल्याबद्दल वर्ल्ड पार्लमेंटचा सर्वोच्च पुरस्कार वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड 2024 देऊन सन्मानित करण्यात आलाय. श्रीरामपूर येथील समारंभात त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र सरकारच्या संपादकीय मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष प्रकाश कुलथे, WCPAच्या महाराष्ट्र चॅप्टरचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता विघावे, हमाल साहित्यिक आनंदा साळवे, ST महामंडळाचे नवनाथ गवळी, संपादक स्वामीराज कुलथे, पत्रकार सुनील पाटील, ज्येष्ठ कवी रज्जाक शेख, राष्ट्रपती पदक विजेत्या मोनिका शिंपी, ज्येष्ठ कवयित्री मंजुषाताई ढोकचवळे, डॉक्टर शैलेंद्र भणगे, CK Bhosale यांच्यासह मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. महेश कांबळे हे गेली 25 वर्ष पत्रकारिता करत असून त्यांना दाप आपटे पत्रकारिता पुरस्कार, पुणे महानगरपालिका, दैनिक सामना, दैनिक लोकसत्ता, संकेत अकॅडमी पुणे यांचे पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच ते मनपाचे वृक्ष प्राधिकरण समितीचे माजी सदस्य असून जागतिक साळी फाउंडेशन व 12 बलुतेदार संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत. प्रतिबिंब संस्थेचे सचिव असून लक्ष्मीनारायण शाळेचे माजी सचिव आहेत. त्यांनी काढलेले प्रेस फोटो व लेख मराठी, हिंदी, इंग्रजी दैनिकात प्रकाशित झालेले आहेत. त्यांनी आचार्य आनंद ऋषी महानिर्वाणचे फोटो प्रदर्शन व फोटो क्लबच्या वतीनं नगरमध्ये फोटो प्रदर्शन भरवलेले होते. अवतार मेहरबाबा आणि कोरठण खंडोबा या दोन माहितीपटाची त्यांनी निर्मिती केलेली आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे अनेकांनी अभिनंदन केलंय.